श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. फक्त सात गुरुवार करायचं आहे आपल्याला एक छोटंसं व्रत की ज्यामुळे आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास होतो, स्वामी महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्याला कधीही काहीही कमी पडत नाही. कायम स्वामी महाराज हे आपल्या सोबत आपल्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश देखील मिळायला सुरुवाती होत असते. तर कसं करायचं आहे हे व्रत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर गुरुवारी करायचं आहे हे व्रत आणि यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता, असं कोणतंही बंधन नाही. मात्र केस तुम्ही धुणार असाल, तुम्ही महिला असाल, केस धुणार असाल तर बुधवारीच धुवून घ्यायचे आहेत, कारण गुरुवारी केस धुतल्यामुळे गुरुग्रह हा आपला कमजोर होतो आणि मुलांच्या विवाहामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे यायला सुरुवातही होत असते. याच्यासाठी आपल्याला केस जर धुवायचे असतील तर तुम्ही बुधवारी धुवू शकता. बुधवारी संध्याकाळी नॉनव्हेज खायचं नाही, पूर्णपणे वर्जित करायचं आहे नॉनव्हेज. कमीत कमी व्रताच्या अगोदर एक दिवस तरी नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपली आंघोळ झाल्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. चौरंग घेतला असेल किंवा पाट घेतला असेल त्याच्या खाली आपल्याला स्वस्तिक आणि ओम ही दोन चिन्हे काढायचे आहेत आणि नंतर हा पाट ठेवून द्यायचा आहे. नंतर पाटाच्या भोवती देखील रांगोळी काढायची आहे. भगवे वस्त्र हे पाटावरती अंथरायचे आहे आणि नंतर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे आणि ती जर नसेल तर दत्त महाराजांचा फोटो किंवा त्यांची मूर्ती देखील तुम्ही घेऊ शकता. आता ज्यांच्याकडे मूर्ती आणि फोटो हे दोन्हीही नसतील अशांनी काय करावं, तर अशांनी मोबाईलमध्ये तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो घेऊ शकता आणि नंतर त्याची एक प्रिंट काढा आणि लॅमिनेशन करून आणलीत तरी देखील चालेल आणि त्याची पूजा तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आपण किती आतुरतेने महाराजांना हाक मारणार आहात, किती आतुरतेने त्यांचा धावा करणार आहात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकी सगळे सायास आयास हे व्यर्थ असतात. याच्यासाठी आपलं मन हे निर्मळ आणि पवित्र असणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे.
नंतर आपल्याला षोडशोपचार पूजा करायची आहे. याच्यासाठी आपल्याला षोडशोपचार पूजेचं साहित्य लागणार आहे, जसं की गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुले, धूप, दीप हे सर्व लागणार आहे. यासोबतच खडीसाखर देखील लागणार आहे, एक श्रीफळ आणि दक्षिणा यथाशक्ती तुम्हाला किती ठेवायची असेल, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, जसं तुम्हाला ठेवायची असेल दक्षिणा तशी दक्षिणा देखील लागणार आहे. आणि बसण्यासाठी स्वतःला एक आसन लागणार आहे आणि एक निरांजन. तर आसन स्वतःला घ्यायचं आहे बसण्यासाठी. आपण फोटो किंवा मूर्ती जे काही घेतलं असेल, फोटो घेतला असेल तर त्याला पुसून घ्यायचं आहे. हळदी कुंकू, गंध, अक्षदा, धूप, दीप ओवाळून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही मूर्ती घेतली असेल तर अर्थातच मूर्तीला पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त, स्वामी महाराजांची जर मूर्ती तुम्ही अभिषेकसाठी वापरणार असाल तर तुम्ही पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे आणि स्त्री सूक्त एक वेळ म्हणायचं आहे आणि जलाभिषेक करायचा आहे सातत्याने हे म्हणत असताना. नंतर व्यवस्थित मूर्ती पुसून ठेवायची आहे पाटावरती आणि गंध, अक्षदा, फुलं हे सर्व धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर खडीसाखरेच्या वाटीमध्ये आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्र हे लागणार आहे. हे पुस्तक कुठंही भेटतं, ज्या ठिकाणी तुम्हाला देवाचे ग्रंथ वगैरे असं सर्व भेटतं साहित्य, पूजा साहित्य ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला हा छोटासा ग्रंथ आहे गुरुचरित्र संक्षिप्त म्हणून, संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून एक छोटासा ग्रंथ आहे, तो घेऊन यायचा आहे आपल्याला. आणि नंतर हा जो ग्रंथ आहे तो आपल्याला पूजेच्या समोर म्हणजे महाराजांच्या समोर हा ग्रंथ ठेवायचा आहे. या ग्रंथाची देखील पूजा व्यवस्थित षोडशोपचारे करायची आहे. गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप लावून व्यवस्थित ओवाळून घेऊन खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कसा दाखवावा हे सर्वांना माहीत असेल. स्वामी सान्निध्यानुसार नैवेद्य कसा दाखवला जातो त्या पद्धतीने आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा हा मंत्र म्हणत हा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला छोटेशा म्हणजे एकदम थोड्याशा अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि संकल्प सोडायचा आहे. हळदी कुंकू फुल देखील त्याच हातामध्ये घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे की मी आजपासून सात गुरुवार संक्षिप्त गुरुचरित्र हे करणार आहे, गुरुवारचं व्रत करणार आहे, तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा खंबीरपणे आणि कोणतीही आपदा विपदा न येता माझं हे जे संकल्प आहे, जो संकल्प आहे व्रताचा, तो संकल्प पूर्ण करून घ्यावा हीच इच्छा आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, आपलं गोत्र, नाव याचं उल्लेख करायचा आहे. आपलं ग्रामदैवत काय आहे त्यांचा देखील आपल्याला आभार व्यक्त करायचे आहेत की ही संधी आपल्याला भेटलेली आहे सात गुरुवार करण्याची. आणि अशा प्रकारे आपल्याला कुलदैवत, कुलदेवी आणि श्री स्वामी महाराज आणि ग्रामदैवत यांना मनापासून विनवणी करायची आहे की मी यथाशक्ती, यथाविधी, यथाज्ञानेन जे काही हे करणार आहे व्रत ते माझं पूर्ण व्हावं आणि कशासाठी करणार आहात ते देखील बोलायचं आहे. तुम्हाला मूलबाळ नसेल, तुम्ही त्याच्यासाठी हे व्रत करत असाल तर ते व्यक्त करायचं आहे. तुमच्या घरामध्ये पैसा हवा असेल, मुलं चांगल्या संगतीमध्ये यावी किंवा मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागावं, पतीची प्रगती व्हावी असं वाटत असेल, स्वतःची शारीरिक किंवा घरात एखादी व्यक्ती आजारी असेल त्यांची प्रगती व्हावी अशी जर वाटत असेल, आरोग्य ठणठणीत राहावं, तर जे काही मनात असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. आपल्या घरातील वास्तुदोष, इडापिडा दूर व्हावी असं देखील आपल्याला त्या संकल्पामध्ये व्यक्त करायचे आहेत शब्द आणि नंतर हा संकल्प सोडायचा आहे. नंतर एक श्रीफळ घ्यायचं, श्रीफळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे, दक्षिणा ठेवायची आहे, पानाचा विडा ठेवायचा, दोन विड्याची पानं आणि त्याच्यावरती एक सुपारी ही देखील ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती अक्षदा थोड्याशा अर्पण करायच्या आहेत. आणि नंतर तो नारळ देखील हातामध्ये घेऊन दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हेच शब्द उच्चार करत आपल्याला ते श्रीफळ आणि ती दक्षिणा महाराजांचा जे तुम्ही अधिष्ठान तुमच्या घरामध्ये केलेलं आहे म्हणजेच काय तर या पूजेची मांडणी तुम्ही जिथे कुठे केली असेल, एक तर उत्तराभिमुख तुम्ही बसायचं आहे किंवा पूर्व दिशेला तुम्ही तोंड करून बसायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही मांडणी करून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही <clears throat> पूर्व दिशेला मांडणी करा, ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य कोपरा असेल तर अतिशय उत्तम आणि तुमचं तोंड हे पूर्व दिशेला होऊन जाईल. म्हणजे महाराजांचा जो जे अधिष्ठान केलेलं आहे त्याचं जे तोंड आहे महाराजांच्या फोटोचं वगैरे पूजेचं ते पश्चिमेला होईल आणि तुमचं पूर्वेला होईल. वाचन करत असताना वाचणाऱ्या व्यक्तीचं तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेला असणं हे गरजेचं असतं, तरच त्या पूजेचं फळ आपल्याला भेटत असतं. आता नंतर तिथे काय म्हणायचं आहे, मी सात गुरुवार व्रत करणार आहे. आता हे व्रत कसं करावं, ज्यांना म्हणजे बिना खिचडी वगैरे खाता व्रत जर जमणार असेल तर त्यांनी फलाहार करून हे व्रत करायचं आहे. ज्यांना असं जमणार नाही ते खिचडी खाऊ शकतात, मात्र तिखट खाणं टाळा. गोड खिचडी तुम्ही खाऊ शकता, दिवसभर गोड पदार्थच खायचे आहेत. आणि संध्याकाळी मग तुम्ही जे काही तुम्ही जेवण बनवाल ते जेवण तुम्ही ग्रहण करू शकता. मात्र पहिल्यांदा आपल्याला या पूजेला हा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच आपल्याला ज्यावेळी ग्रंथ वाचायला तुम्ही सुरुवात कराल, संक्षिप्त गुरुचरित्र ज्यावेळी वाचायला सुरुवात कराल त्यावेळी प्रयत्न करा एक मांडी हे पारायण व्हावं. अर्धा किंवा एक तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. आणि हे गुरुचरित्र करत असताना म्हणजे आता संध्याकाळी तुमचं पूर्ण आज सकाळी वाचून होणार, ज्यावेळी तुम्ही बसाल त्यावेळी वाचून होणारच होणार. ज्यांना सकाळचा वेळ भेटणार नाही त्यांनी काय करावं तर त्यांनी संध्याकाळी केलं तरी देखील चालेल, मात्र करा. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ जी आहे ती गुरुचरित्रासाठी निषेध मानलेली आहे. या वेळेमध्ये अजिबात गुरुचरित्र वाचायचं नसतं, मग ते संक्षिप्त असो किंवा कोणतंही असो, सेवा महाराजांची करायची नसते, कारण स्वामी महाराज हे दत्तस्वरूप आहेत आणि ही त्यांची भिक्षा मागण्याची वेळ असते. स्वामी महाराज आपल्या देह म्हणजे गाभाऱ्यामध्ये नसतात तर बाहेर गेलेले असतात, याच्यासाठी आपल्याला ती वेळ ही टाळायची आहे. नंतर तुम्ही कि कोणत्याही वेळेत कोणत्याही क्षणी हे पारायण करू शकता. एका मांडीमध्ये हे पारायण झालं की संध्याकाळी आता तुम्ही चपाती, भाजी, वरण, भात सर्व काही खाऊ शकता. जसं मोठ्या गुरुचरित्राला नियम असतात तसे या गुरुचरित्राला जास्त नियम नाहीत. फक्त एवढाच नियम आहे की बुधवारी अजिबात नॉनव्हेज खायचं नाही, गुरुवारी खायचं नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी तर मी म्हणते म्हणून सात गुरुवार होईपर्यंत नॉनव्हेज अजिबात तुम्ही खाऊच नका. जर तुमची अतिशय कठीण इच्छा असेल, खूप वर्षापासून रखडलेली असेल तर तुम्ही सात गुरुवार पूर्ण हो होईपर्यंत अजिबात नॉनव्हेज खाऊ नका. या सात गुरुवारापर्यंत जर पिरियड आले, सुतक आलं, सोयर आलं तर अशा वेळी गुरुवारचं व्रत तुम्ही करू शकता, मात्र पूजा मांडायची नाही, वाचन करायचं नाही जोपर्यंत आपले सात गुरुवार पूर्ण होत नाहीत. शेवटचा गुरुवार तुमचा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो शुक्रवार येईल म्हणजे उद्यापनाच्या दिवशी जो शेवटचा गुरुवार असतो त्या दिवशी हे व्रत पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एखाद्या लहान मुलाला किंवा जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर एखाद्या जोडप्याला घरी बोलावून त्यांना जेवू घालायचं आहे आणि आपला व्रत हे पूर्ण करून घ्यायचं आहे. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, तुमच्या घरी कुणीही येण्यासारखं नसेल, म्हणजे असतं एखादा माणूस एखाद्या एरियामध्ये राहतं की ज्या ठिकाणी व्यक्ती जेवणाला तयार होत नाहीत, अशा वेळी तुम्ही सरळ एकावन्न रुपये आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये अन्नदानामध्ये दान करून टाकायचे आहेत किंवा तुम्ही त्याच्यापेक्षाही जास्त करू शकता, तुमची जशी परिस्थिती असेल तशी. आणि जे श्रीफळ आणि जी दक्षिणा तुम्ही पहिल्या दिवशी ठेवलेली होती ती प्रत्येक गुरुवारी ठेवायचं आहे, तेच श्रीफळ आणि तीच दक्षिणा. पहिला गुरुवार झाला, दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पूजा ज्यावेळी उचलाल त्यावेळी हा जो नारळ आहे आणि ही जी दक्षिणा आहे ती एका बाजूला ठेवून द्यायची आहे. नंतर पुढच्या गुरुवारी ज्यावेळी तुम्ही पूजा मांडाल त्यावेळी हाच नारळ म्हणजे हेच श्रीफळ आणि हीच दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे.
शेवटचा गुरुवार झाल्यानंतर नंतरचा दुसऱ्या दिवशी जो शुक्रवार येतो त्या दिवशी हा नारळ म्हणजे श्रीफळ आणि जी दक्षिणा आहे ती आपल्याला केंद्रामध्ये नेऊन कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तिथे ठेवून यायचं आहे. जर केंद्र तुमच्यापासून लांब असेल तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही दत्त महाराजांच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जाऊन हे श्रीफळ आणि दक्षिणा ठेवू शकता. बऱ्यापैकी मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत, तरी देखील एखादा प्रश्न राहिला असेल चुकून तर तशी कमेंट करा, मी कमेंटमध्ये नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर देईन. क्षमा असावी, व्हिडिओ मोठा झाला आहे त्याच्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.